पोलिसांनी आश्वासन दिलं आम्हाला की जे पण गुन्हेगार आहेत त्यांना कठोरात कठोर शिक्षा देण्यात येईल आणि पोलिसांनी आम्हाला सगळ्या गोष्टींचं आम्हाला हे सांगितलेलं आहे की कसं काय झालेलं आहे आणि त्यांना पण प्रत्येक गोष्टीचा सगळं सांगितलेलं आहे आम्हाला का कुठे काय झालेलं, CCTV footage वगैरे ते आम्हाला सगळं सांगितलेलं आहे कसं कसं काय झालेलं ते आणि आश्वासन दिलेलं आहे की त्यांना कठोरात कठोर आम्ही त्यांच्यावर कारवाई करू म्हणून. त्यांचं अजून आम्ही काही ठरवलं नाही आहे, पण येत्या ह्या दिवसात आम्हाला तीव्र आंदोलन छेडण्याचं आम्ही हे सांगतो, तर आम्ही तीव्र आंदोलन छेडू म्हणून या गोष्टीवर जर आम्हाला न्याय भेटला नाही तर.
हो, नक्कीच. अगदी मानवीयतेला काळीमा अशी असलेली ही घटना आहे. म्हणजे हा फक्त एका कुटुंबाचा किंवा जातीचा विषय नाही आहे, सगळ्या मानवजातीवरती ही एक प्रकारची फार चुकीची आणि निंदनीय घटना घडलेली आहे. आणि या संदर्भात दाद मागायला, न्याय मागायला आज आगसकर कुटुंबीय आणि कोपरखैरणे ग्रामस्थ आज त्यांनी सन्माननीय पोलीस आयुक्त यांची भेट घेतलेली आहे. प्रमुख तीन मागण्या या भेटीच्या दरम्यान तिथे सांगण्यात आलेल्या आहेत. पहिली मागणी जी करण्यात आलेली आहे ती मागणी आहे की ज्या नराधम पुजाऱ्यांनी तिच्यावरती जो काही अमानवीय आणि पाशवीय अत्याचार करून तिची जी निर्घृण हत्या केलेली आहे त्या नराधमांना, त्या पुजाऱ्यांना अजिबात कुठल्याही पद्धतीची ढिलाई होता कामा नये. तपास अगदी काटेकोरपणे त्याचा व्यवस्थित पार पाडावा आणि त्याचबरोबर योग्य रीतीने तपास पूर्ण करून विशेष सरकारी वकिलांची नेमणूक करावी आणि फास्ट ट्रॅकमध्ये या विषयाला घेऊन जाऊन लवकरात लवकर त्या गुन्हेगारांना फाशीची शिक्षा देण्यात यावी, अशा पद्धतीची पहिली मागणी तिथे करण्यात आली. दुसरी मागणी ही होती की जो एक कौटुंबिक हिंसाचार जो या समाजाला जनरली अपेक्षित नाही आहे, मात्र ती एक दुर्दैवी घटना कौटुंबिक हिंसाचाराची या प्रकरणामध्ये घडलेली आहे. तिच्या सासूंच्या माध्यमातून असेल, नवऱ्याच्या माध्यमातून असेल, नणदेंच्या माध्यमातून असेल, जो काही मानसिक आणि शारीरिक छळ तिचा केला गेला त्या छळाला कंटाळून तिने घर सोडलं असतं. जो छळच झाला नसता, तिने घरच सोडलं नसतं, हे पुढची कुठलीच घटना ही अघटित घटना घडू शकली नसती. म्हणून तिच्या या मृत्यूला कारणीभूत तिचे सासरचेही लोक आहेत. तर अशा वेळी त्या कौटुंबिक हिंसाचाराच्या बदल्यात आणि तिचा जो काही अनाहक बळी या सगळ्या घटनेमुळे झालेला आहे, गेलेला आहे, तर त्या सासरच्या मंडळींना सुद्धा कठोरात कठोर शासन व्हावं अशा पद्धतीची दुसरी मागणी या आजच्या निवेदनाच्या माध्यमातून केली गेलेली आहे. त्याचबरोबर ज्यावेळी तिची मिसिंग कंप्लेंट किंवा ती हरवल्याची जेव्हा तक्रार नोंदवायसाठी पोलीस स्टेशन, NRI police स्टेशनला गेलं गेले होते कुटुंबीय, त्यावेळी तिथल्या ज्या महिला उपनिरीक्षक होत्या त्यांनी फार गैरवर्तणूक या कुटुंबियांबरोबर केली. उलट त्यांनाच उलटसुलट धमकावण्याचे प्रयत्न यावेळी केले गेले आणि त्यामुळे तक्रार नोंदवण्यात दिरंगाई झाली आणि त्यामुळे ह्या पुढच्या गोष्टी घडल्या. म्हणजे कुठेतरी अक्षताच्या मृत्यूला त्या पोलीस उपनिरीक्षक ज्या आहेत मीना वराडी त्यासुद्धा कारणीभूत आहेत. त्यामुळे त्यांचंही त्वरित निलंबन झालं पाहिजे आणि त्यांच्यावरती सुद्धा कठोर कायदेशीर कारवाई व्हायला हवी. अशा तीन मागण्या ज्या आहेत या कुटुंबियांच्या माध्यमातून, ग्रामस्थांच्या माध्यमातून आणि समाजाच्या माध्यमातून सन्माननीय आयुक्तांच्या पुढे यावेळी मांडल्या गेल्या. सन्माननीय आयुक्तांनी सुद्धा फार गंभीरपणे आणि फार संवेदनशीलपणे या सगळ्या मागण्यांची दखल घेतली आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की पीडित कुटुंबाला नक्कीच न्याय दिला जाईल आणि नवी मुंबई पोलिसांच्या वतीने जितकं सहकार्य पॉसिबल आहे आणि शक्य आहे ते सगळं करण्यात येईल. वरून त्यांनी ठाणे पोलीस आयुक्तालयाशीही पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे आणि लवकरात लवकर विशेष सरकारी वकील नेमण्याची आणि फास्ट ट्रॅकसाठी सुद्धा प्रयत्न करण्याचं त्यांच्या परीने ते प्रयत्न करणार आहेत, अशा पद्धतीचं आश्वासन सन्माननीय आयुक्तांनी दिलं आहे. पोलिसांनी सुद्धा या प्रकरणामध्ये फार तातडीने काही हालचाली घटना घडल्यानंतर केलेल्या आहेत, त्याबद्दल थोडं समाधान आहेच. त्यामुळे पोलिसांनी काय काय ॲक्टिव्हिटी केल्या याची सगळी रूपरेषा कालपासून कुटुंबियांना आणि सगळ्यांना दिली गेलेली आहे. त्यामुळे पोलीस त्यांचं काम चोख बजावतात अशा पद्धतीची सध्या तरी गोष्ट दिसते आहे. त्यामुळे उद्या जो NRI police स्टेशनच्या वरती जो एक जनाक्रोश आंदोलन असणार होता तो तुर्तास स्थगित करण्यात आलेला आहे, कारण की पोलिसांनी कालच्या जो कोपरखैरण्यात निघालेला मार्च आहे त्याची पण दखल घेतलेली आहे आणि या सगळ्या गोष्टींची दखल घेतल्यामुळे उद्याचा जो NRI police station जवळचा जो आंदोलन आहे ते स्थगित आहे. मात्र येत्या 8 ते 10 दिवसामध्ये लवकरच एक लाँग मार्चचं आयोजन करण्यात येणार आहे, कारण की सगळ्यांच्या मनामध्ये ही खदखद आहे, असंतोष आहे. त्या असंतोषाला वाट करून देण्यासाठी लवकरच पुढच्या तारीख आता जी आहे येत्या 2 दिवसामध्ये तारीख रविवारी 28 तारीख बहुतेक तारीख असेल, पण येत्या 2 दिवसात तारीख फायनल करण्यात येईल. त्यावेळी समस्त पाची सागरी जिल्ह्यातनं सर्व भूमिपुत्र असतील आणि सर्व जाती धर्मांच्या पलीकडच्या सर्व नागरिकांना आव्हान असेल की अशी घटना पुन्हा कधीच ना आपल्या शहरात ना इतर कुठल्याही शहरात घडू नये, यासाठी सगळ्यांनी त्या लाँग मार्चमध्ये समाविष्ट व्हायचं आहे आणि सगळ्यांच्या वतीने तिला न्याय मिळावा यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत आणि तिला आम्ही श्रद्धांजली व्यक्त करतो. धन्यवाद. धन्यवाद.